नमस्कार, शिवोहम चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. श्री ज्ञानेश्वरीतील नवविधा भक्ती, लेखक श्री अनिल गोविंद बोकील. श्री गणेशाय नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री ज्ञानेश्वरीतील नवविधा भक्ती भाग दुसरा. जयाच्या जनी जन्म नामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. नवविधा भक्तीचा तिसरा प्रकार म्हणजे नामस्मरण, नामजप. यावर लिहायला बसताच सर्वप्रथम समोर आले ते परमपूज्य श्री गोंदावलेकर महाराज. त्यांनी जिथं जन्मभर नाम महिमा गायला तिथे आपण कोण लागून गेलो? ही प्रस्तुती लिहिताना त्यांची प्रवचने हाताशी नाहीत, म्हणून फक्त ज्ञानेश्वरीच्याच आधारानं लिहावं लागतंय. आपणा सगळ्यांनाच नामस्मरण आवडतं, म्हणून ही प्रस्तुती थोडी दीर्घ होणार आहे, इलाज नाही. ध्यान योगाद्वारा साधक सगुण मूर्तीचं ध्यान करतो. जप करताना कधी कधी मूर्ती मनचक्षूंसमोर येत नाही, पण नामजपात मूर्तीला प्राधान्य नाहीच. फक्त नामात रंगून जाणं महत्त्वाचं. नाम आणि रूप वेगळे नव्हेतच, असाच संतांचा अनुभव आहे. नामात लय लागणे महत्त्वाचे. नाम तेची रूप, रूप तेची नाम.
भगवद्गीतेत देखील श्रीकृष्ण म्हणतात, यज्ञानाम जपयज्ञोस्मी. नामजप हा अत्यंत श्रेष्ठ यज्ञच आहे. इथे यज्ञ या संकल्पनेत जीवनात उत्क्रांती हाच भाव आहे. अशा भावात भक्त राहतो, म्हणूनच श्री कृष्ण स्पष्ट आश्वासन देतात, न मे भक्त प्रणश्यंती. आता नामस्मरणाबद्दल ज्ञानेश्वरीतील संदर्भ बघूयात. नवविधा भक्तीत नामस्मरण भक्तीला आदराचं स्थान आहे, कारण श्रवण, कीर्तन, पादसेवनादी प्रकारांमध्ये साधकाच्या जवळ काहीतरी असावं लागतं. कुठे ना कुठे त्याला जावं पण लागतं, स्वतःला सिद्ध करावं लागतं. आणि नाम जपात मात्र यातलं काहीही आवश्यक नसतं. नित्यकर्मे करता करताच नामस्मरण करता येतं, ईश्वराची कृपा प्राप्त करून घेता येते. अशा नामस्मरण भक्तीचा गौरव ज्ञानदेव असा करतात. प्रायश्चित्तांचे तो संपलेची काम, ऐसे चाले नाम संकीर्तन. याचा भावार्थ असा की गैरवर्तन करणाऱ्यांना सुधारण्यासाठी प्रायश्चित्त दिलं जातं किंवा घ्यावं लागतं, आणि नामस्मरणामुळे तर प्रायश्चित्ताचं कामच संपून जातं. अर्थातच नामजपामुळे त्यांचं आचरण आपोआपच नीतिधर्माला अनुकूल असंच होत राहतं, म्हणून प्रायश्चित्ताची वेळच येत नाही त्याच्यावर. नामस्मरणामुळे पापे जळून जातात आणि व्यक्ती इतकी निर्मळ आणि सात्विक होत जाते की तीर्थांना पण काहीच काम राहत नाही. अशा भक्तांमध्ये विलक्षण सामर्थ्य निर्माण होत राहतं. उजेड येण्यापूर्वी पहाट व्हावी लागते, पण नामधारक मुळातच तेजस्वी होत असल्यामुळे त्याच्या बाबतीत पहाटेची पण गरज भासत नाही.
नामस्मरणात मग्न असणारे राजा रंक, कुरूप सुरूप, उच्च नीच असे भेदभाव न बाळगता सगळ्यांशी समान वर्तन करतात. स्वर्ग सुख एखाद्यालाच लाभत असतं, पण नामधारकासाठी स्वर्गाची पण गरज नसते, कारण ते स्वतःच स्वर्गाचं दालन होत असतात. म्हणूनच त्यांच्या नामाच्या जयघोषाने समस्त विश्वच पावन होत राहतं. अशा नामभक्तीनं समृद्ध झालेल्या भक्तांचं वर्णन ज्ञानदेव असं करतात. ते जे सूर्ये तैसे सोजवळ, परितोही अस्तवे हे किटाळ. चंद्र संपूर्ण एखादे वेळ, हे आहे सदा पुरते. नामस्मरणामुळे भक्त सर्वांप्रमाणे तेजस्वी होतो, पण सूर्याला उदय आणि अस्त या मर्यादा आहेतच, आणि भक्ताला मात्र असल्या कोणत्याही मर्यादाच नसतात, कारण तो तर सदैव प्रकाश स्वरूपच होत राहतो. पाहे धनंजया सूर्यासारखीच, तेजस्विता साच ह्यांचे ठाई. परी सूर्य तोही मावळे हा दोष, अखंड प्रकाश असे ह्यांचा. त्याचप्रमाणे फक्त पौर्णिमेला चंद्र पूर्ण दिसतो आणि हे नामधारक भक्त म्हणजे सदैव परिपूर्णच. माणसांतरी चंद्र एकदा संपूर्ण, हे तो परिपूर्ण निरंतर. ज्ञानदेवांच्या या निरूपणावरूनच या नामस्मरण भक्तीचं सामर्थ्य आपल्याला दिसून येतं. याची फलश्रुती म्हणजे नामसंकीर्तनी होऊनी तल्लीन, सुखावले पूर्ण स्वरूपीच.
भल्या भल्यांना विश्वरूप अनुभूत होत नाही, केवळ भक्तीमुळेच त्याची अनुभूती येऊ शकते, असं अकराव्या अध्यायाच्या समारोपात भगवान श्रीकृष्ण स्वतः सांगतात. आणि ज्ञानोबांनी तर त्याचाही विस्तार अप्रतिम केलाय. भगवान श्रीकृष्णांनी गीता सांगितली, नंतर तिला ऋषींनी शब्दबद्ध केली आणि तिचंच अवतरण माऊलींनी मराठाची बोलू मध्ये इतकं लढीवाळपणे सोपं करून दिले की जणू भावार्थ दीपिका हा स्वतंत्र ग्रंथच वाटावा. आणखी एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते की ज्ञानेश्वरीतील कोणतीही ओवी बघा, प्रत्येकीचे साडेतीन चरण आहेत ना, जरूर मोजून बघा. हे साडेतीन चरण म्हणजेच ओंकाराच्या साडेतीन मात्रा. म्हणून तर ज्ञानेश्वरीत संगीत ओतप्रोत भरलंय. सर्वप्रथम नाद उत्पत्ती झाली, तो शब्द स्फुरित झाला तो परेतूनच. आणि या ओंकाराचं स्फुरण म्हणजेच ज्ञानदेवांची ही परा. त्यांनी तिलाच वैखरीमध्ये उतरवून आपणा सर्वांनाच ऋणी करून टाकले. आपण इथेच नामजपात रंगून जाऊया. पुढील प्रस्तुती येईपर्यंत धन्यवाद.